राहुरी पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पांढरा नेहरू व पायजमा असा पारंपरिक वेशभूषा परिधान करत पांढरे कपडे शांततेचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं. या वेशभूषेमुळे राहुरीकरांचं लक्ष वेधणारा ठरला. राहुरी पोलीस स्टेशनच्या वतीनं आयोजित गणेशोत्सव मिरवणूक शहरात टाळ मृदंगाच्या गजरात आणि पारंपरिक भक्तिमय वातावरणात पार पडली आहे. डीजे मुक्तचा संदेश देत या मिरवणुकीत पोलीस कर्मचारी, अधिकारी आणि त्यांच्या कुटुंबियांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. या मिरवणुकीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. राहुरी पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्यांच्या वसाहतीतील गणेशोत्सवाची बुधवारी सायंकाळी सांगता करण्यात आली. यावेळी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पांढरा नेहरू व पायजमा असा कर्मचाऱ्यांनी पांढरा नेहरू व पायजमा पारंपरिक वेशभूषा परिधान करून शांततेचं प्रतीक असल्याचा संदेश या वेशभूषेतून दिलाय. या वेशभूषेमुळे राहुरीकरांचं लक्ष वेधणारी मिरवणूक ठरली आहे. मिरवणुकीदरम्यान पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट व सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते यांची फुगडी ही चांगलीच रंगली होती. या मिरवणुकीत पोलीस स्टेशनमधील सर्व अधिकारी व कर्मचारी, पोलिसांच्या कुटुंबातील महिला व लहान मुले सहभागी झाले. पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून गणेशोत्सवाच्या निमित्तानं पार पडलेली ही मिरवणूक केवळ धार्मिक नसून सामाजिक ऐक्य, परंपरा, अभिमान आणि पोलिसांचं जनसामान्यांशी असलेलं जिव्हाळ्याचं नातं अधिक दृढ करणारी ठरली आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात काढण्यात आलेली मिरवणूक एक प्रकारे डीजे मुक्त संकल्पना असा संदेश या मिरवणुकीतून राहुरी पोलिसांनी शहरवासियांना दिलाय. गणेशोत्सवानिमित्त राहुरी पोलीस स्टेशन शेजारी दत्त मंदिर परिसरात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी राहुरी शहरातून संगीताचार्य गोपीनाथ वरपे यांच्या संगीत विद्यालयाच्या बालविद्यार्थ्यांनी टाळ मृदंगाच्या गजरात मिरवणुकीत सहभाग नोंदवला. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह उपस्थित सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी पांढरा शुभ्र वेश परिधान केला होता. राहुरी शहरात या मिरवणुकीचं आकर्षण बनलं होतं. डीजे मुक्त मिरवणूक कशी असावी याचं हे मूर्तिमंत उदाहरण राहुरी पोलिसांनी जनतेसमोर ठेवलंय. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.